पहिल्यांदा शुभेच्छाही देणार आहे येणाऱ्या नवीन वर्षाच्या. आणि गेली कित्येक दिवसापासनं या बीड जिल्ह्यामध्ये जी अराजकता माजलेली आहे आणि विशेष करून मागच्या 9 तारखेला Santosh Deshmukh सरपंच मसाजोग यांचा जो मर्डर झाला त्या प्रकरणाशी संबंधित जे विषय आहेत, कारण त्याचा जर विचार करायचा झाला तर ह्याची सुरुवात कधी झाली तर मे महिन्यामध्ये झाली. या प्रकरणाची सुरुवात तशी मे महिन्यामध्येच एक खंडणीचा गुन्हा मागं दाखल झाला होता आणि त्याच्यातून बरेच गोष्टी घडत गेल्या. परत पुन्हा त्याचा क्रम, ती गुन्हा झाला, त्याच्यावर काय, त्याच्यावर शिक्षा झाली नाही, कोण काय झालं हा विषय तिथंच थांबला गेला. आणि त्याच्यानंतर 28 नोव्हेंबरला परत काहीतरी खंडणी मागण्याच्या संदर्भात कोणीतरी कुणाला तरी बोलवलं, अशा पद्धतीची माहिती माझ्याकडे आली. आणि 28 नोव्हेंबरच्या नंतर 19 नोव्हेंबरला गेले ते शिंदे आणि थोपटे का काय असे नावाचे जे अधिकारी ते दोघंजण गेले, त्यांच्याकडे त्यांना खंडणीची मागणी झाली गेली, असा प्रकार घडला. याच्यातून त्यांना सांगितलं की तुम्ही कामं बंद करा, नाहीतर आम्हाला येऊन भेटा, अशी कळालेली माहिती. त्या कंपनीनं, आवाडा कंपनीनं त्यांचं जी पवनचक्कीचं काम आहे ते केज तालुक्यात बंद केलं नाही मस्साजोगला. त्याचाच एक विषय डोक्यात धरून त्यांनी ती ज्या अधिकारी ज्या दिवशी येतील त्यांच्या त्या गावचे त्यांना ती घटना त्या जे सिक्युरिटी गार्ड आहे त्यांनी फोन करून सांगितलं की अशी अशी घटना घडली गेली, मला इथं मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केलेली झाली, सरपंच मला तुम्ही मदत करा. सरपंच असो, पोलीस पाटील असो, त्यांचं नियमाप्रमाणे गावातील कुठलीही घटना घडली तर तिथं जाऊन त्यांचा संयमाने ते मिटवणे हे त्यांचं काम आहे. या दृष्टिकोनातून सरपंच तिथं गेले असता त्यांना पण तुम्ही इथं का आलात म्हणून मारहाण झाली गेली आणि त्या मारहाणीचे व्हिडिओ पण व्हायरल झाले गेले. मग सरपंच त्याच्यावर सगळे निघून घेऊन लोकांनी काही मध्यस्थी केली, सरपंचाच्या ह्या दोघांच्या जी काही थोडाफार वाद झाला होता याच्या मध्यस्थी झाली. ही मध्यस्थी झाल्याच्या नंतर हे लोक तिथून निघून गेले. त्याच्यानंतर किंवा काही लोकांनी गावातल्या मॉब बघून गेले असतील समजा, मग याच्यानंतर यांना जातीवाचक शिवीगाळ झाल्यामुळं ती जी गार्ड आहे तिथला सोनवणे नावाचा तो आणि सरपंच होता पोलीस स्टेशनला येऊन एक फिर्याद दिली गेली. पण ती फिर्याद घेण्यासाठी जवळपास 3-4 तास पोलीस स्टेशननं त्यांना बसवलं तरी फिर्याद त्यांची घेतली नाही आणि त्यांनी म्हणत होते की आम्हाला जातीवाचक शिवीगाळ केली, तुम्ही तशी फिर्याद घ्या. पण आमच्या कर्तव्यदक्ष असणाऱ्या पोलीस डिपार्टमेंटनं तशी फिर्याद न घेता काहीतरी थातूर मातूर गुन्हा दाखल केला आणि ती 6 तारखेच्या नंतर परत 7-8ला शनिवार रविवार आला आणि या सदरील आरोपींना त्या गुन्ह्यामध्ये 9 तारखेला त्यांनी अटक दाखवून जामीन दिली.
आता हे असं का घडत होतं बीड जिल्ह्यात, तर याचा शोध घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. हे अशा घटना का घडतात की ती पोलीस स्टेशनला त्यांची जी जातीवाचक शिवीगाळ केलेली जी गुन्हा घेऊ नका किंवा साधाच गुन्हा दाखल करा म्हणून कुणाचा फोन आला हे तपासात तपासणं गरजेचं आहे. ही माझी मागणी आहे की त्या दिवशी 6 तारखेलाच कुणी फोन केला आणि कशावर ह्यांनी साधी फिर्याद घेतली पोलिसनी, आणि याच्यामध्ये PSI जे सस्पेंड झालेले आहेत ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते का, याचा पूर्ण तपास करायचा आहे, तर ते करताही आहेत. तर या सर्व गोष्टी करताना सोमवारी 9 तारीख 9 डिसेंबरला ज्या दिवशी या आरोपींना जामीन झाली, जामीनवर सोडलं गेलं, त्या आरोपीबरोबर PSI आपल्याला दिसत आहेत, त्याचे व्हिडिओ व्हायरल तुमच्या सर्व चॅनलनी पण केलेत. आणि हे सर्व झाले असताना एका हॉटेलमध्ये सरपंचाच्या भावांना पण ती हॉटेलमध्ये बसला असताना जवळ बोलून घेऊन बोललेलं ते व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्याच्यातच कुणीतरी म्हणते की हा व्यावहारिक विषय आहे, मान्य आहे, व्यावहारिक आहे, पण सरपंचाचा व्यावहारिक विषय नाही आहे. व्यावहारिक विषय करणारे कुणीतरी वेगळेच असावेत जर व्यवहारातून असेल तर, कारण हे खंडणीचाच विषय असल्यामुळे व्यावहारिक आहे, त्यांच्या म्हणण्यात तथ्य आहे. जे कोणी व्यवहारातून ही झालं आहे म्हणतात ना, त्याच्यात ही तथ्य आहे. ते कसं तथ्य आहे, तर त्यांनी हे व्यवहारातून झालं याचा अर्थ त्यांनी वेगळा घेत आहेत, पण आमच्या दृष्टीने त्यांचं म्हणणं वेगळं असावा. आणि या सर्व गोष्टी करत असताना 9 तारखेला त्यांनी सोडल्याच्या नंतर PSI Patil नावाचे जे आहेत त्यांच्यासोबत ही आरोपी होते. मग ही आरोपी त्यांच्यासोबत असताना PSI Patil त्यांना काय प्रोटेक्शन देत होते किंवा काय कट रचित होते, या कटामध्ये तेही सामील होते का, असा मी पहिल्या दिवसापासून जी मी 9 तारखेला संध्याकाळी बाईट दिली तेव्हापासून सांगतोय की ही जी PSI आहेत हे याच्यामध्ये सहआरोपित झाले पाहिजेत. आणि माझ्या त्या म्हणण्याला ग्राह्य धरून म्हणा, तपासाचा भाग म्हणून म्हणा, त्यांनी त्याच्या सहआरोपी त्यांना केलं गेलं. त्याच्याबद्दल पोलीस डिपार्टमेंटचे मी आभार मानणार आहे. पण पोलीस डिपार्टमेंटचा मला हे कळत नाही आहे की त्यांनी 9 तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर त्याचा राग मनात धरून जी 6 तारखेची घटना घडली, 9 तारखेला यांना जामीन झाली, सरपंच त्यावेळेस लातूरला गेलेले होते, लातूरहून आल्याच्यानंतर केजच्या धारूर चौकापासून त्यांच्यावर पाळत ठेवली गेली आणि त्यांच्या मागं पुढं गाड्या ठेवून त्यांना अडवून संतोषला गाडीतून बाहेर काढून मारीत बाहेर काढलं, असं साधं नाही काढलं. आणि 3 वाजून काहीतरी 27 मिनिटाला 25 मिनिटाला घटना समजा 3:30च्या दरम्यान थोडी 10-5 मिनटं अगोदर अशी घडली आणि त्यांना उचलून नेलं गेलं. टोल नाक्याहून पूर्व दिशेला आणल्याच्या नंतर परत टाकळी पाट्याहून नेलं गेलं असं म्हणलं जातं आहे पोलीसकडनं. नेलं कुठे ह्याची खरी माहिती आणखी काही प्रेस घेऊन पोलिसने दिली असं मला वाटत नाही आहे, म्हणजे माझ्या माहितीत, किंवा प्रेसला दिलं त्यांनी डिटेल वृत्तांत दिला नाही, तो त्यांचा तपासाचा भागही असू शकतो, त्याच्यामुळे ते देत नसतील, मला त्याच्यात नाही जायचं. पण मला ज्या दिवशी 4:30 वाजता माझा PA इथून फोन करत होता की अशी अशी घटना घडली, असे असं सरपंचांना किडनॅप केलं आहे, माझा हाऊस चालू असल्यामुळं मला थोडं कॉन्टॅक्ट होत नव्हता. हाऊसमध्ये असल्यानंतर रेंज येतनं मी ज्यावेळेस बाहेर येईल जसा मेसेज मला मिळाला तसा मी प्रयत्न करत होतो. तेव्हापासून SPंशी कॉन्टॅक्ट केला, सर्वांशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर हा कॉन्टॅक्ट झाला नाही असं त्यांचे जे पण ते ठीक आहे. मग त्याच्यानंतर मला ज्यावेळेस 6:30ला माझ्या PAनी सांगितलं की ही किडनॅपिंग नाही तर मर्डर झाला, मला डायरेक्ट घाम आला की अशी घटना घडू शकते माझ्या होम पिचला. माझ्या Santosh Deshmukh हा माझ्या होम पिचमध्ये गाव आहे, म्हणजे मी ज्या जिल्हा परिषद गटामधून जिल्हा परिषद सदस्य झालो त्या गटामध्ये ते गाव आहे, मस्साजोग गाव. या मस्साजोग गावचे ते सरपंच, मी ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेसही त्यांच्या पत्नी सरपंच होत्या. एवढा ॲक्टिव्ह काम करणारा हा मुलगा 10 वर्षे झालं राजकारणामध्ये पदावर, त्याच्या घरामध्ये पद आहे. एवढं काम करणारा, कधीही राजकारण कुठल्या गोष्टीत न आणणार, ठीक आहे, राजकीय एका गटाशी एका पक्षाची त्याची अटॅचमेंट जरी असली तरी पण तो खूप सुंदर काम करणारा, कुठल्या जातीयते दंगलीत नाही, जातीयतेमध्ये नाही, कुठल्या राजकारणात फक्त राजकारण करणारा नाही. तर हा मुलगा एवढा सुंदर होता, पण या मुलाला पळवून नेलं गेलं, किडनॅपिंग केलं गेलं आणि किडनॅपिंग करून घेऊन त्याला टॉर्चर करू करू मारलं. मी पहिल्या शब्दापासून म्हणतोय की मी टॉर्चर करून मारले. ह्याच्यावर कुणी गांभीर्याने घ्यायला पाहिजे की त्याला ठीक आहे, कुठं गेले कोणतरी म्हणतं कुठं कुणाला हत्या केली, कुणाला गोळ्या घातल्या, ठीक आहे, that's all be correct, काय जे असेल तो मुद्दा वेगळा असेल त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं, पण करताना टॉर्चर करू करू मारलं आहे. तू असा करशील का, तू असं करशील का, म्हणजे त्याच्या जी PM report आला, PM रिपोर्टमध्ये 56 जे वन आहेत त्या 56 वनावर एकावर एक किती झाले असतील, पण एक वन झाला तर त्याच्यावर आणखी किती झाले असते, पण त्यांच्या जी प्रथम दर्शनी त्यांच्या अहवालामध्ये आलेले 56 ठोके पडलेले आहेत. म्हणजे कुठं कुठचं डोळ्यावर लागला असेल, कुणी पाठीवर लागला असेल, कुठं पोटावर लागला असेल, फासुळ्या मोडलेल्या आहेत. एवढं टॉर्चर करू करू सारखे गुडघे गुरी छातीवर ठेवून त्याला फार बरगाड्या मोडल्यात, एवढं टॉर्चर करू करू मारायचं काम केलं आहे. म्हणजे असा काय गुन्हा केला होता त्याने? त्यांनी फक्त एका त्याच्या गावच्या वॉचमॅन जो आहे त्या वॉचमॅनला मदत केली आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेला, हाच त्याचा गुन्हा होता का? त्याच्यामुळे ह्यांनी एवढं मारलं गेलं. या गोष्टीचा तपास करणं सर्वात महत्त्वाचं आहे. ही मी म्हणतो की ह्याचा क्रम असा आहे. मग या क्रमातून त्यांना SP साहेबांनी मला त्या दिवशी रिस्पॉन्स दिला नाही आहे. मी त्यांना किती म्हणलं रिस्पॉन्स जर मिळाला असता मला, आणि लागलीच जर त्यांनी 3:25ची जर फिर्याद लगेच 4 वाजता दाखल झाली असती, त्यांच्या मागं गेले असते, लवकर जर झालं असतं तर ते यायला लागले त्यावेळेस त्या काटणीमध्ये माझा दुसरा मुद्दा ज्या मागणीमध्ये जी मी जशी पहिली मागणी की या काळात जसा 6 तारखेला कुणाचा फोन आला ही पोलीस स्टेशनच्या PIची CDR काढा. दुसरा मुद्दा माझा आज आहे की 9 तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर सरपंचाच्या भावाला कोण कोण बोललं आणि पोलीस स्टेशनला कोण बोललं, तिथं बनसोड नावाचे PI आहेत, त्यांना कुणाचा फोन आला, बनसोडचा सुद्धा CDR काढा. खरा तपास करायचा आहे ना. मग महाजन साहेबाला कुणाचा फोन आला, पाटील कुणाच्या संपर्कात होते, या तिघांचे पण CDR काढा. या सर्व गोष्टी तुम्हाला उघडकीस येतील. त्याच्यानंतर तिथं आणखी केज पोलीस स्टेशनला ह्या गोष्टीवर थांबत नाही आहे, फक्त SPची बदली झाली, मी कौतुक करणारे, आभार मानणार आहे, पण या सर्व गोष्टी करतात नवीन SP join झालेत, मी त्यांच्यावर पण बोलणार आहे पुढं. पण मला हे सांगायचं की ह्यांचे CDR काढले तर तो विषय तुमचा बऱ्यापैकी गुन्हेगार सापडतात. हे नाही केलं. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही 2 आरोपी अटक केले.
तिसरा आरोपी आम्ही उचलून आणला आणि तिसरा अटक केला. चौथा सुद्धा ते म्हणतात की आम्ही अरेस्ट केलं आहे. पण काल सत्ताधारी पक्षाची एक आमदार तुमच्या मीडियासमोरच बोललेत आणि मी ते बघितलं आहे की ते म्हणले ते सलेंडर झालेत. सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणतात सलेंडर झालेत, मीडिया तर काहीच बोलत नाही आहे म्हणजे या बाबतीत, आणि पोलीस यंत्रणा म्हणते की आम्ही अरेस्ट केलं आहे. मग याच्यामध्ये तफावत काय ती? मग खरं काय, अटक झाली की सलेंडर झालेत? आणि मग सलेंडर झालेला जो आरोपी चौथा आहे तो दोन्ही गुन्ह्यात आहे, खंडणीत पण आहे आणि 302चं काय मर्डरचा जो कलम आता नवीन लागलेला असेल त्या नवीन कलमामध्ये त्याच्यामध्ये बी आहे. मला हे सांगायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आणि खंडणीचा गुन्हा मग तुम्ही त्या दिवशी दाखल करून घेतला नाही 9 तारखेला किंवा ज्या दिवशी 29 तारखेला, हा गुन्हा नंतर परत पुन्हा 10 तारखेला संध्याकाळी होतोय आणि ते SP येतात, ते सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल होत नाही असं म्हणतात. सुरुवातीला येऊन कुठं येऊन दुसरीकडे बसून टाईप करून हे म्हणजे किती दहशत आहे, हे कुणाची दहशत होती हे सुद्धा PSIनी PIनी सांगितलं पाहिजे. SPनी स्वतः येऊन तो गुन्हा दाखल केला, ठीक आहे, त्यांचं कौतुक आहे, आपण त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही, जी घटना घडते त्याच्यावर केलं पाहिजे. या सर्व घटनेतून मग ही क्रम का चुकवले गेलेत? आणि आज सुद्धा एकच सर्वात महत्त्वाचा बीड जिल्ह्याच्या सर्व जनतेला वाटतंय की संतोष देशमुखच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, त्याच्या कुटुंबाला, आम्ही जी कुटुंबाच्या शेजारचे सगळे लोक आहोत, आम्ही बरोबरचे जी प्रेम करणारे लोक आहोत, यांची आमची सर्वांची एकच मागणी, त्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. मास्टर माइंड कोण आहे त्याच्या सहित शिक्षा झाली पाहिजे. एका दोघाला शिक्षा काय, ही शिक्षा झाली पाहिजे. ह्याचा खरा कोण मास्टर माइंड आहे, यांना कुणी घडवलं आहे, याला मग शिक्षा झाली पाहिजे. आणि या सर्व घटनेची आपल्याला क्रमवार माहिती मी आतापर्यंत सांगतोय. पुढचा विषय असा की याच्यानंतर तपास आला, तपासातून पुन्हा चौथा आरोपी आता पाचवा आरोपी कधी अटक होणार आहे, आणखी परत आरोपीचा पण 3 आरोपी फरार आहेत, 5 नाही 6 नाही 7 नाही, हे 3 आरोपी कधी अटक करणार? मग आम्हाला ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी ज्यावेळेस लोक आक्रमक होते, मी ज्यावेळेस बाईट देऊन सगळं मीडियाला सांगितलं असं असं केलेलं आहे, पहिली बाईट मी दिली की घडलेली घटना झाल्याच्यानंतर मी जी घटना घडली 6, 6:30ला मला कळली, 7 वाजता मी जवळपास लाईव्ह येऊन तुम्हाला सर्वांना मीडियाना बातमी दिली, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि याचे जी काही पाळंमुळं खोलून काढले पाहिजेत आणि यांना साथ आपण देशमुख कुटुंबाला दिली पाहिजे. त्याच्यानंतर तिथलं गाव सगळं आता आक्रमक झाले, त्यांची भूमिका रास्त होती. गाव असतील तिथल्या महिला विशेष करून आक्रमक झाल्या, त्यांनी रस्ता रोकोचा निर्णय घेतला गेला, ते रस्त्यावर बसले गेले. त्याच्यानंतर आमच्या SP साहेबाला माझ्या फोनची आठवण आली, आमचं त्यांचं बोलणं झालं, पुन्हा SP असतील PI असतील त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी मला सांगितलं की बाप्पा मला उद्या सकाळी 3 वाजेपर्यंतचा वेळ द्या. ठीक आहे म्हणलं, आम्ही 3 वाजेपर्यंत मी लोकांना समजावून सांगितलं सगळ्यांना की 3 वाजेपर्यंत म्हणतात आपण 3 वाजेपर्यंत त्यांना वेळ देऊ. तर सगळ्या महिलांचं म्हणणं होतं की बाप्पा नाही, आपण संध्याकाळी रात्रीचा वेळ देऊ, आपण आम्ही सकाळी आणखी बसणार. तरी मी त्यांना म्हणत होतो नको आपल्याला बसायचं, आपण एकदा बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. मग यानंतर मी ज्यावेळेस ही घटना त्यांना सांगितलं, समजावून सांगितल्यानंतर लोकांनीसुद्धा आमची की सर्वांच्या जी मागणी करताय त्या मागणीचा आदर करून म्हणा किंवा ठीक आहे आपण थोडा पोलीसला टाईम देऊ म्हणून पोलीसला टाईम दिला गेला आणि पोलिसांनी 3 वाजले त्या दिवशी सकाळी परत सकाळच्याला बॉडी एक तर घेतलीच नव्हती, तर त्या दिवशी सकाळी लोक आक्रमक झाले, पुन्हा 11, 11:30, 12ला बसले लोक, तर 3 वाजले तरी काही परत अटक केलं नाही आणि त्यांनी 3 वाजेपर्यंत वेळ मागितला. 3 दिवस गेले, 4 दिवस गेले, 5 दिवस गेले, 10 दिवस झाले, 12 दिवस झाले, 13वा झाला आणि आता 15 दिवस झालेत, तरीसुद्धा 3 आरोपी अटक होत नाहीत. ही किती वाईट आहे. मग जर पोलीस यंत्रणेने आम्हाला सांगितलं, मग त्या दिवशी आम्ही जे बॉडी ताब्यात घेऊन आम्ही त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठीचा जो निर्णय घेतला ते आमचा चुकीचा होता का? आम्ही लोकांना सर्वांना शांत करून ती पोलीस यंत्रणेला साथ द्यायची ठरवलं, हे आमचं चुकीचं होतं का? आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा लोकांना सांगितलं समजावून की असं नको, आपलाच एक माणूस गेला आहे, त्याचा आपण अंत्यसंस्कार जे आपण खूप हे करूयात आणि विनाकारण पोलीस यंत्रणेला वेठीस न धरता पोलीस यंत्रणेला मदत करूयात. मग पोलीस यंत्रणा एकदा अंत्यविधी झाल्याच्या नंतर पुन्हा शांत बसली का? तर त्याच्यावर परत काही सभागृहात बरेच इथल्या सभागृहात बोलले गेले, मी माझ्या सभागृहात बोललो, संसदेच्या समोर आंदोलन झालं, बऱ्याच क्रम पुढं घडत गेले. पण याच्यानंतर पोलीस यंत्रणेमध्ये किंवा बदल काय झाला, तर एकच झाला की हा जो तपास आहे तो CDIकडे गेला, जे मर्डरची केस CDIकडे गेली आणि त्याच्यानंतरचा पुढच्या काळामध्ये खंडणीची जी केस आहे परत ॲट्रॉसिटी ॲड नंतर केली, ती ॲट्रॉसिटी नंतर ॲड केल्याच्या नंतरसुद्धा ती केस इथं DYSPच्याकडे होती, पण ती पण रात्री ती खंडणीची केस पण आणि तुमच्या ॲट्रॉसिटी आणि ही मर्डरची केस ह्या तिन्ही केस CIDकडे गेलेल्या आहेत तशी माहिती कळाली. तिन्ही केस जर आता तिकडं वर्ग केल्यात तर याचा अर्थ काय होतो की तिन्ही केस एकत्र क्लब करण्याचा अर्थ असा आहे की तिन्हीचं कनेक्शन एक आहे. मी जी पहिल्या सुरुवातीपासून जी तुम्हाला सांगतोय तिन्हीचं कनेक्शन एक आहे. मग या तिन्ही जे गुन्हेगार आहेत ते तिन्हीमध्येही ह्या तिन्हीतले सर्व गुन्हेगार कॉमन आहेत असं गृहीत धरून सर्वांना या सगळ्या गुन्ह्यामध्ये ॲड केलं पाहिजे. जे खंडणीत आहेत तेच मर्डरमध्ये पण आहेत आणि जे मर्डरमध्ये आहेत ते सुद्धा खंडणीच्या प्रकारात आहेत. म्हणजे क्लब केलं एक शासनानं आणि हे त्याचं CDR काढले की नक्की कळेल, अशा पद्धतीची ही घटना आहे. मग या घटना करत असताना बऱ्याच घटना घडतात. मग त्याच्यानंतर इथल्या सभागृहात आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी निवेदन केलं. अगोदर बऱ्याच सत्ताधारी आमदार असतील, म्हणजे कोणत्या राष्ट्रवादी पक्षाचे असतील, भाजपचे 2 आमदार बोललेत, राष्ट्रवादीचे 2 आमदार बोललेत, जवळ बरेच काय काय जी बोलले तर आम्हीच आमचे आमदार राष्ट्रवादीचे म्हणून आमच्या आमदार एक जी ते 5ही आमदार इथं जवळपास बीड जिल्ह्यातले सभागृहात बोललेत आणि बाहेरचे बीड जिल्ह्याच्या बाहेर आमदारसुद्धा जितेंद्र आव्हाड साहेब असतील, हे सर्व बरेच नेते बोलले, ते रोहितदादा पवार साहेब बोललेले आहेत याच्यावर. आणि त्याच्यावर या सर्वांचं एक उत्तर म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी जे निवेदन दिलं किंवा जे निवेदन केलं सभागृहाला, त्यांनी सांगितलं की कुणीही आरोपी आम्ही सोडणार नाहीत, आम्ही जे असेल त्याच्यावर सामूहिक गुन्हा सगळ्यांचा गृहीत धरून त्यांना मोका लावू, त्याच्या पद्धतीने त्यांचं काम चालू असेल असं गृहीत धरू. पण आत्तापर्यंत त्यांनी निवेदन करूनसुद्धा आज जवळपास मला वाटतं शुक्रवारी निवेदन त्यांनी केलेलं आहे आणि आज जवळपास गुरुवार आहे ना, बुधवार, म्हणजे जवळ 6 दिवस झाले. 6 दिवसात आणखी प्रगती काही झाली नाही. फक्त SPची बदली होऊन दुसरे SP join झालेले आहेत. 6-6 दिवस लागतंय. मग असे हे गुन्हेगार आहेत कोण? जे मागं जे कुठलं ते मोका लावला होता आदरणीय मुंडे साहेबांनी, जी काय मुंबईमध्ये एवढं सगळं करून महाराष्ट्र सगळा पूर्ण हे केला होता की महाराष्ट्रातली दहशत संपवायचं काम केलं होतं, त्याच्या तेवढे मोठे गुन्हेगार तर नसतील का त्याच्यापेक्षाही मोठे हे गुन्हेगार आहेत का काय असं मला कळाना. म्हणजे मुंडे साहेबांनी गृहमंत्री असताना जे केलं होतं ते आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी करायला काही हरकत नसावी आणि ते नक्कीच गुन्हेगाराला पकडतील असं आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला वाटतंय, पण ते होत नाही दुर्दैवानं. ह्याची काय करणार? एवढंच नाही तर मी पॅरलेल आणखी दुसरी घटना काय केली होती, मी 28 तारखेलाच या देशाचे विंडमिलसाठी संबंधित जे मंत्री आहेत त्यांना मी पत्र दिलेले आहेत. 29 तारखेला पण मी एक पत्र दिलं, 28 तारखेला श्रीपाद नाईक जे आहेत राज्यमंत्री स्टेटचे त्यांना पण पत्र दिलं होतं आणि ही घटना लगेच घडत होती. कारण 29 तारखेला ही जी घटना घडली की जशी मला कळली तशी मी 28-29 वर्ष दिल्लीत ॲक्टिव्ह होतो, मी यांना पत्र दिले. त्याच्यानंतर आदरणीय अमितभाई शहा यांनासुद्धा मी भेटलो जाऊन, त्यांनी सांगितलं याच्यावर मी पूर्ण लक्ष देतो आणि काळजीनं त्यांनी लक्ष पण घातलं आहे. त्याचीच ॲक्टिव्हिटीचा भाग म्हणून हे सगळे प्रकार घडत आहे, त्यांनी त्याच्यात लक्षही घातलेलं आहे आणि अमितभाई शहांचं पण लक्ष या प्रकरणात आहेच नक्की. पण मला महाराष्ट्रातील या पोलीस यंत्रणा जी असेल त्याचे जे प्रमुख आदरणीय आता मुख्यमंत्री आहेत, गृह खातं त्यांच्याकडेच आहे, त्यांना विनंती करायची की तुम्ही जर तपास तुम्हाला करायचा आहे तर तपास कुठल्या पद्धतीने केला पाहिजे ह्याचे मला मुद्दे तुम्हाला सांगायचे आहेत. जे निवेदन मला करायचं होतं त्याचे माझे दोनच मुद्दे आहेत की तपास काय केला होता, पहिल्या 6 तारखेला कुणी फोन केला, 29-28 नोव्हेंबरला खंडणीच्या संदर्भात कुणी काय केलं, त्याचे CDR त्याचे पूर्ण डिटेल माहिती घ्या, तर तपास त्या पद्धतीनं झाला पाहिजे. त्याच्यानंतर एवढंच नाही तर ते 6 तारखेला ज्यांनी केलं त्याचं काढा, 9 तारखेला कोणी फोन केले ते काढा. त्याच्यानंतर हे सगळे जे गुन्हेगार इथं होते, ज्या समजा जे आता चौथा आरोपी अटक झाला, दोन्ही गुन्ह्यात आहे तो समजा, तर त्या आरोपी त्याचा CDR काढलं की सगळं कळतंय, कुणाकुणाच्या प्रॉपर्ट्या कुठं कुठं किती आहेत ह्याची चौकशी करा, कुणाकुणाला काय. कालच एक बघितलं मी कुणा तरी ते कुणाला कुठलं कुठलं होतं की बाबा नाशिकचं का संभाजीनगरचं कुठे 4 BHK flat गर्लफ्रेंडला वाचली बातमी. मग आता हे कुणी कुणी प्रॉपर्ट्या कुणाकुणाला किती किती घेऊन दिल्यात त्यासुद्धा तपास झाला पाहिजे. यांच्याकडे कुणाचे किती प्रॉपर्टी आहेत, किती नावावर कुणाच्या काय आहे बघितलं पाहिजे. कारण सगळ्या प्रॉपर्ट्या जर तुम्ही काढल्या, यांचे CDR काढा, यांचे कुणाकुणाचे कनेक्शन आहेत, यांनी कुणा कुणी कुठं काय केलं, सगळ्या प्रॉपर्ट्या कुणाकुणाचं काय काय झालं. अहो गोरगरीब जनतेनं काय करायचं हा विषय आहे. मग यांच्या जर सगळ्या प्रॉपर्टीचा चौकशा करा, जेवढे गुन्हेगार आहेत त्यांच्या प्रॉपर्ट्या काढा. ते 10 वर्ष ते होते काय, तू काहीतरी काल ऐकेल मी शेरशायरी, तो होता असं काय झालास काय, त्याच्या वेगळं मला म्हणायचं, पण त्याच्याच अँगल तू होतास काय झालास काय या गुन्हेगाराला विचारलं पाहिजे की तू 10 वर्षापूर्वी होतास काय आणि तू आता झालास काय.
म्हणजे ज्या गोष्टी आहेत की या गोष्टी करत असताना हे जे गुन्हेगार आहेत या गुन्हेगारांनी मागच्या 10 वर्षाची त्यांची हिस्ट्री काढा. त्यांनी 10 वर्षात रिटर्न्स किती दाखल केलेत, किती पैसे भरलेत गव्हर्नमेंटला, यांचं उत्पन्न किती आहे, यांच्या प्रॉपर्ट्या किती, हे सगळं बघा. मग असं चाललंय काय? या गोष्टीच्या जर माहिती काढली तर खूप काय होते. प्रशासन याच्यामध्ये जिम्मेदार आहे का? तर आहे. साधे साधे विषय आहेत की सगळ्या गोष्टीला कुठंतरी स्पर्श झाला पाहिजे तरच आपण सगळ्या गोष्टीच्या शेवटपर्यंत जाऊ आणि हे होत नाही दुर्दैवानं. अहो एवढंच नाही, आता माझ्या केज नगरपंचायतमध्ये एक घटना घडली गेली. 28 तारखेला एक NOC दिली गेली वाईन शॉपची. माझ्याकडे कागद आहे सगळे. वाईन शॉपची NOC दिली 28 तारखेला, जमीनच नावावर नाही त्याला दिली. त्याच्या NOC देताना नगरपंचायतच्या मीटिंगमध्ये घेतलं पाहिजे, विषय पत्रिकेवर आला पाहिजे नाही. बरं ठीक आहे, देऊ देत, कमीत कमी जमीन त्याच्या नावावर पाहिजे. ज्या जमीन कुठल्या जमिनीत द्यायला त्याच्यात उल्लेख नाही, बरं नसू देत, कमीत कमी जमिनीची रजिस्ट्री झाली तर फेर व्हायला 14 दिवस मिनिमम लागतात, त्याच्यानंतर नगरपंचायतला येतो. पण जे फेर होणं की होणं जाऊ देत, अगोदर NOC आणि त्याच्यानंतर परत रजिस्ट्री जमिनीची 29 तारखेला. बघा किती आमचं प्रशासन हे. मग हा जो कोण अधिकारी आहे केज नगरपंचायतची NOC ज्यानं कोणी दिली त्याला सुद्धा दोषी धरलं पाहिजे आणि त्याच्यावर सुद्धा चौकशी मी सेपरेट पत्र त्याच्यासाठी मी देणार आहे कलेक्टरना, आणि त्या दोषीला सुद्धा तू जमिनीच नव्हती तू NOC दिली कशी, या सगळ्या गोष्टीचा सुद्धा तपास झाला पाहिजे. आणि असे बरेच काही घटना आहेत. आता मला सांगा, ह्या सगळ्या बीड जिल्ह्यात घटना घडत असताना त्याला कोणी म्हणतंय की ह्याला जातीवादीचा रंग दिलेत, कोणी म्हणतंय राजकीय रंग दिलेत. मला एक सांगा, मी माझ्या बाईटमध्ये दिल्लीहून जेवढ्या बाईट दिल्या त्याच्यामध्ये आपल्या बीड जिल्ह्यात ज्या घटना घडल्या त्याच्यातल्या घटनेच्या बाबतीत बरंच बोलू. आता सौताड्याचा एक असणारा रहिवासी गोवर्धन सानप हे पाटोदा पंचायत समिती माजी सभापती आहेत, ते कुठल्या समाजाचे आहेत? मला त्याच्यावर यायचं नव्हतं पण नाईलाज आहे, कारण जे आरोप करतायत कोणी माणसं की ह्याला जातीय रंग दिला, पण मी त्यांचीसुद्धा मागणी केली, त्यांचा संशयित मृत्यू झाला आहे, त्यांनासुद्धा किडनॅपिंग करून घेऊन त्यांचा मृत्यू संशयित मृत्यू म्हणून घोषित केलं आहे पोलिसने. मग याचा तपास कधी करणार? SPने नाही केला, तत्कालीन SPने ते करायला पाहिजे होतं, त्यांनी नाही केलं. मग तेच नाही, मग आम्ही तुम्ही असं नाही की मग एका समाजाची बाजू घेतो, बरं त्याच्या पुढचा जर विषय करायचा झाला तर एवढ्यावर एका ह्या समाजावर विषय नाही. आता कोणी म्हणते राजकारण करू नका, आम्ही काय राजकारण करतो? bajrang sonawane जर विरोधी पक्षाचा म्हणून राजकारण करत असेल समजा, तर मग तुमचे सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे दोन दोन आमदार बोलतात. कालच आदरणीय आष्टीचे आमदार त्यांनी तर खूप पोलखोल केले, पोटतिडकीनं बोलतायत ते, मग ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. राष्ट्रवादीचे आमदार पण बोलून गेले, इथं येऊन गेले, बोलून गेले, भेटून गेले, काय मदत द्यायचं काय करतायत एवढं ते पण करतायत. पुन्हा दुसरे राष्ट्रवादीचे आमदार पण बोलले गेले सभागृहात, मग ते बोलतात. आमचे आमदार तर बोलतेच हो, आमच्या आमदारांना तर आम्ही विरोधी पक्षात म्हणून आमचे ठीक आहे, आमचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार तर बोलतायत, आम्ही खासदार म्हणून बोलतोयच, पण ह्याच्यात जर आम्ही राजकारण करतोय असं म्हणत असलात मग हे बोलते यांचं काय? मग मी कालच्या लाईव्ह शोला कुठंतरी बघितलं आहे का की मला त्याच्यात बोलता नाही आलं, मी रेंजमध्ये नसल्यामुळे थोडं, पण तरी ऐकत होतो मी की कोणतरी मध्ये याच्यात राजकारण करतात किंवा ही खूप पोटतिडकीनं बोलले. मग तुमचे आमदार बोलतात ती पोटतिडकीनं आणि आम्ही बोलतो ती, मग ह्याच्यात राजकारण नाही आहेत का? मग राजकारण तुम्ही करू नका. माझी कृपया विनंती आहे सत्ताधारी पक्षांना, सत्तेधारी तुम्ही सत्तेवर आहात, सत्तेत असल्यामुळं तुम्ही कुठेही राजकारणावर आणू नका, जातीवर आणू नका. आणि जर राजकारणावर यायचं झालं तर Santosh Deshmukh यांचा एवढा एवढा चांगला सोजळ असा मुलगा, याच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी तुम्ही त्याच्या मारेकऱ्यांना फाशी द्या. हा सर्वात महत्त्वाचा विषय, मागणी ही झाली पाहिजे. ही सर्वात जिल्ह्याची मागणी, महाराष्ट्राची मागणी. महाराष्ट्रामध्ये कुणी म्हणलं की ही महाराष्ट्रातला बीड जिल्हा हा बिहार होतोय तर त्याच्यावर कोणाला वाईट वाटते? मग बिहार करतंय कोण ह्याचा पण तपास करा ना. मग तुम्हाला तसं वाटतंय तर तुम्ही कुठंतरी निवेदन करताना तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणतात हो माझं सगळं ओपन आहे, पण तुमचं सगळं ओपन आहे तर आमचं काय झाकून आहे? आमच्यावर तर काही करायसारखा विषयच नाही. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही सर्वजण ताकदीनं ह्या मारेकऱ्याच्या पाठीमागं लागा आणि मारेकऱ्यांना मागं लागल्याच्या नंतर तुम्ही ह्याचं मारेकरी तपास हुडकून काढा. आणि याच्यात जर खोलात जायचं असेल तुम्हाला तर माझं तर एक म्हणणं आहे, आता परत पुन्हा कोणीतरी राजकारणावर आलं, कुणी म्हणलं पालकमंत्री काय, आम्हाला काय करायचं आहे पालकमंत्री? माझं तर म्हणणं असं आहे की पालकमंत्री कोण करायचं ह्या त्या तिन्ही पक्षांचा विषय आहे, त्यांनी ठरावं. पण खरंच जर इथे या प्रकरणाच्या खोलात जायचं आहे तुम्हाला तर शिवसेनाचे काल 2 मंत्री येऊन गेले, भाजपच्या एक मंत्री येऊन गेल्या सत्ताधारी पक्षात, परत माननीय आम्ही येऊन गेलोत की अजितदादा मागच येऊन गेलेत या प्रकरणात. मग माझं एक म्हणणं आहे की या जिल्ह्यावर समजा राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 आमदार आहेत अजितदादा गटाचे, तर मग अजितदादा गटाला जर पालकमंत्री घ्यायचं किंवा काय करायचं, माझी तर इच्छाच अशी आहे खरंच तपास करायचा तुम्ही खरंच मग अजितदादांनाच पालकमंत्री होऊन तपास करावा, अजितदादाने या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं आणि त्यांनी करावं तपास. आमचं काय म्हणणं, पण ती कुणाला द्यायचं कुणी नाही द्यायचं, काय मागणी करायची आमची ह्या पालकमंत्रीवरून ह्या राजकारणावरून येण्यापेक्षा मला Santosh Deshmukh यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे आणि त्यांच्या मारेकऱ्याला शिक्षा झाली पाहिजे, ही माझी मेन मागणी आहे. ह्याच्याविषयी मी खेळतोय, मला दुसरं काय नाही. त्यांचं जर तपासात कुणाच्या प्रॉपर्ट्या तपासा म्हणलं, ज्यांचे CDR काढा म्हणलो, माझ्या मागणीमध्ये तुम्हाला कन्क्लुजन करून सांगतो. माझं सर्वात महत्त्वाचं 5 मागण्या आहेत. ते पहिली मागणी 6 त्या 29 आणि 28 तारखेला कुणाला बोलवलं तर कुणी बोलवलं ते तपासून काढा, कारण त्यांच्या त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आले त्या फिर्यादीमध्ये, ते हुडका. 6 तारखेला जी तुमच्यावर केस झाली त्याचे CDR काढा, ती त्याच्यात ॲट्रॉसिटी का केली नव्हती ती काढा. त्याच्यानंतर 9 तारखेला जे सकाळी गुन्हा गेला त्याच्यावर किडनॅपिंगचा गुन्हा 3 वाजता केला, त्याला 3 तास लेट का केला हे काढा, त्याला कोणाकोणाचे फोन आले ते काढा. तर त्याच्यानंतरचं जे विषय आहे ते हे जे आता पकडलेत यांच्या मोबाईलचा CDR काढायला काय लागतंय? बरं, जे आरोपी आहेत त्या आरोपीच्या मोबाईलचा CDR काढायला त्याला मोबाईल थोडा लागतोय, CDR तुम्ही काढू शकता का नाही? मग आता त्यांचे मोबाईल टाका ना ट्रॅकला. जे इलेक्शनमध्ये आमचा CDR काढीत होतात सत्तेच्या जीवावर, आत्ता काढा ना आरोपीचा CDR. ही जी आरोपी आहे ती आरोपीच्या मोबाईलचा CDR काढा. आणि पोलीस यंत्रणा आपल्याकडे बीड जिल्ह्यामध्ये CDR काढायला परफेक्ट आहे, मग CDR काढा ना यांचे CDR काढा. कुणाकुणाला किती किती बोलणं होतं आहे दिवसात, एक एक माणूस 3-3 घंटे कुणाकुणाला बोललं जात आहे, काढा.
मग याच्यामध्ये या मंत्री महोदयांनी सगळ्यांनी ह्यांचा कुणाचा ह्यांनासुद्धा किती माहीत आहे मला माहीत नाही, पण हे जे घटना करतात हे सगळे जे आहे ते ह्याच्या मास्टर माइंडमध्ये हे गेलं पाहिजे आणि मास्टर माइंडच्या खोलात जाऊन याचा मास्टर माइंड हुडकला पाहिजे आणि हुडकून त्याला शिक्षा झाली पाहिजे, हेच माझं निवेदन आहे. आणि या मी जी मागण्या केल्यात SP साहेबांना माझं म्हणणं आहे की SP साहेब तुम्ही जॉईन झालात, तुम्ही जॉईन झाल्याच्यानंतर तुमचं कौतुक केलं, तुम्हाला welcome केलं, मी सुद्धा खासदार असले आहे तरी पण माझी एक विनंती आहे की आपल्याला तुम्ही हे जे इथं PSI होते यांचे CDR काढा, यांचे काय लगे बांधेत काढा. आता तुम्ही जे एवढ्या दिवस झालं, 4-5 दिवस झालं, तुम्हाला CDR काढायला काय अडचण नाही. आणि बीड जिल्ह्यातले आता बरेच PI आहेत आणखी की त्यांच्या तुम्ही बदल्या करा. आता दहीपळे नावाचा कसं इथं चालू, आता एवढा एक विषयाचा संबंध नाही, मटकं आहे गुटखा आहे सगळं चालू होतं. म्हणजे राजरोस माहितीची पुराव्यानिशी देतो मी असं काही उगाच बोलणार नाही, मला जी माहिती आहे तेवढं करेक्ट हप्त्यासहित कोण काय घेतं काय हे सगळ्यासहित देतो. मग हे जे आता सगळे एवढे PI इलेक्शनमध्ये जी सालगड्यासारखे वागले त्यांचंसुद्धा तुम्ही ट्रान्सफर करा दुसरीकडे, इकडे इकडे जरा चेंज करा तर बरं होईल. काय गुन्हा तुम्ही कायदा सुव्यवस्था, माझी एकच शेवटची मागणी एक आहे की बीड जिल्ह्यामध्ये पुनश्च एकदा कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करा आदरणीय SP साहेब, ही त्यांना माझी मागणी, कारण कायदा सुव्यवस्थाच बीड जिल्ह्यात राहिलेली नाही. बघा आमच्या माधव जाधवचा काय गुन्हा होता, ज्याला इलेक्शनमध्ये एका उमेदवाराबरोबर ते आमच्या जी माझ्या आता शेजारीच बसलेले त्या उमेदवारासोबत फिरत होते आणि त्यांनी कायद्याचं पूर्ण पालन केलं आहे की ते उमेदवारमध्ये ज्यावेळेस बूथमध्ये गेले त्यावेळेस ते तिथं गेले नाही, ते त्याच्या रेस जी आहे त्या रेषेच्या बाहेर उभे होते, पण गाडीच बरोबर होते. मग तिथं जो गार्ड होता तर या गार्डनं सुद्धा I witness होऊन केस केली पाहिजे होती की तुमच्या एका उमेदवारासोबतच्या एका माणसाला मारलं जातं ते याला उचल, आजपर्यंत त्याच्यावर केस नाही हो, काय गुन्हा होता त्याचा? मग त्याच्यावर केस झाली पाहिजे. SP साहेब माझी विनंती की ते आमच्या माधव जाधवला विनाकारण मारलं गेले त्याच्यावर तुम्ही केस करा. तर मग SP साहेबांनी सुद्धा खऱ्या अर्थानं न्यायाला सुरुवात केली अशी म्हणून. काय माझ्या त्या यशवंत देशमुखांचा गुन्हा होता, त्यांनी आमचं काम केलं ही गुन्हा होता. परळीचे डॉक्टर यशवंत देशमुख यांना विनाकारण अटकावलं गेलं, त्यांच्यावर विनयभंग आणि अट्रॉसिटीसारखी खोटी केस केली गेली. काय गुन्हा होता त्यांचा? त्यांनी आमचं काम केलंही गुन्हा होता. मग असं जर का काय गुन्हा होता, रामकृष्ण बांगरावर एवढे गुन्हे होत आहेत, काय त्याची चूक आहे? कुठंतरी तपासात काढा. कारण रामकृष्ण बांगरांनी आमच्या उमेदवाराला साथ दिली, आमच्यासोबत आले, म्हणून रामकृष्ण बांगर यांची फॅमिली पूर्ण उद्ध्वस्त केली. मग ह्या ज्या घटना आहेत आता हे कुणाकुणावर काय, आता बरेच काय जर तेवढं झालं तरी बाप तो बाप रहेगा, ये रहेगा, अरे ती काळ वेळ वक्त वक्त रहता है. त्याच्यामुळे जरा इंतजार करा, सगळ्याला सगळं कळत. एवढं असून सुद्धा सगळ्या गोष्टी कुणीतरी काहीतरी म्हणतंय ह्याचा नंबर आहे त्याचा नंबर आहे, एवढे सोशल मीडियाला, आज सोशल मीडियाला सुद्धा कोण कुणाचा स्टेटस ठेवतंय ह्याचं सुद्धा बघितलं पाहिजे. आज काही अधिकारी सुद्धा आहेत जे अधिकारी सुद्धा कुणाचं तरी स्टेटस ठेवतात आरोपीचे. जर एखाद्या कंपनीतला एखादा अधिकारी असेल आणि ती जर कुणाचा स्टेटस ठेवत असेल तर त्याच्यावर सुद्धा पोलीस यंत्रणेनं वाच ठेवला पाहिजे, पोलीस यंत्रणेने त्याचं चौकशी केली पाहिजे, असं सर्वच म्हणणं आहे. या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर एकच विषय येतो की.